Satara Gazette म्हणजे नक्की काय आणि मराठा समाजासाठी हे गॅझेट इतकं महत्त्वाचं का ठरलंय? सरकारला सातारा गॅझेट लागू करण्याची इतकी मोठी मागणी का केली जाते? चला तर याविषयी सविस्तरपणे जाणून घेऊयात. मनोज जरांगे पाटील यांनी मांडलेल्या मागण्यांपैकी एक मोठी मागणी सरकारने मान्य केली, ती म्हणजे हैदराबाद गॅझेट लागू करण्याची आणि त्याचबरोबर लवकरच सातारा गॅझेट देखील लागू करण्याचं सरकारकडून सांगितलं गेलंय. पण सातारा गॅझेट म्हणजे नेमकं काय? तर सातारा गॅझेट हे ब्रिटिश काळात झालेल्या जनगणनेवर आधारित एक ऐतिहासिक नोंद आहे. यात पश्चिम महाराष्ट्रातील कुणबी नोंदणींचा उल्लेख आहे. त्यामुळे मराठा समाजाला कुणबी दाखविण्यासाठी आणि आरक्षणाचा मार्ग खुला करण्यासाठी हा सातारा गॅझेटला खूप महत्त्व दिलं जाते. म्हणजेच मराठा समाजाचं कुणबी नोंदणीशी जोडलेलं ऐतिहासिक पुरावे सातारा गॅझेटमध्ये मिळतात. हाच पुरावा कायदेशीर आणि प्रशासकीय दृष्ट्या समाजाच्या मागणीला बळ देतो. सरकारने या सातारा गॅझेटियरचा जी आर काढण्याची तयारी दाखवली आहे. मात्र यात काही त्रुटी असल्याचं समोर आलंय. त्यामुळे त्याचा अभ्यास करण्यासाठी मुदत दिली गेल्याचं स्वतः जरांगे पाटील यांनी सांगितलंय. पण आता जरांगेंनी सरकारला थेट इशारा दिलाय, जर सातारा गॅझेट लागू झालं नाही तर समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. म्हणजेच सातारा गॅझेट हे फक्त एक ऐतिहासिक दस्तऐवज नाही, तर मराठा समाजाच्या आरक्षण लढ्यातील एक महत्त्वाचं हत्यार आहे. आणि पुढील काही दिवसात सरकार यावर काय निर्णय घेणार हे पाहणं सगळ्यांच्याच दृष्टीने महत्त्वाचं ठरणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कॉमेंटद्वारे जरूर कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या शिवबंधन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.